जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण I T सेक्टरमधील एका कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. कंपनीचं नाव आहे ते म्हणजे Firstsource Solution. ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि याचं मार्केट कॅपिटल जर आपण पाहिलं तर पंचवीस हजार करोडच्या आसपास याचं मार्केट कॅपिटल आहे. आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये म्हणजेच मार्केट ओपन होतात आपल्याला पहिल्या एक ते दोन तासामध्ये याच्यामध्ये आठ पर्सेंटच्या आसपास रॅली पाहायला मिळाली, ज्याच्यामुळे आपण हा स्टॉक जो आहे तो आज सिलेक्ट केलेला आहे. कसं असतं मित्रांनो, कोणत्याही स्टॉकमध्ये अशी स्पेसिफिक रॅली आली किंवा अशी एखादी न्यूज आली किंवा एखादा ब्रेकडाऊन झालं, एखादा चार्ट पॅटर्न फॉर्म झाला की आपण डायरेक्टली याच्यामध्ये एंटर करतो. तर हे आपल्यासाठी मित्रांनो धोकादायक असू शकतं, कारण कोणत्याही स्टॉकमध्ये एंटर करण्याआधी त्या कंपनीचा बॅकग्राऊंड, त्या कंपनीचे फंडामेंटल्स, त्याचं व्हॅल्युएशन हे सगळं चेक करून तुम्हाला एंटर करणं गरजेचं असतं आणि असं केल्यामुळं तुम्हाला कमीत कमी पिरियडमध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट मिळून जातो. त्यासाठी आमच्या टीमने खूप सारे ॲनालिसिस करून दहा असे मेट्रिक्स काढलेले आहेत. तर हे मेट्रिक्स कोणते आहेत ते तुम्हाला आता स्क्रीनवर दिसले असतील, ज्याच्यामध्ये आम्ही एक ते दहाची अशी रेटिंग देणार आहोत. आता रेटिंग कशी असेल तुम्हाला सांगतो. आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असणार आहेत, म्हणजेच हे फंडामेंटली स्ट्रॉंग असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकता. सात ते सात रेटिंगवाले स्टॉक ऑरेंज झोनमध्ये असतील, म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला ऑब्झर्वेशन करावं लागणार आहे. ऑब्झर्वेशन म्हणजे कसं की येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती कंपनी कशा प्रकारे परफॉर्म करते त्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यानंतर एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असणार आहेत, म्हणजे ते फंडामेंटल वीक असणार आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला लांब राहायचं आहे, ते स्टॉक आपल्याला पूर्णपणे अवॉइड करायचे आहेत. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला ते दहा मेट्रिक्स दिसत आहेत, त्या संदर्भात तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूयात आणि पहिलं मेट्रिक आपण बघूयात. पहिलं आहे ते म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. याच्यामध्ये आपल्याला कंपनी एकूण कॅपिटल वापरून किती प्रमाणामध्ये नफा निर्माण करते ते आपल्याला समजतं. त्याचा रेशो किती पाहिजे, पंधरा पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअली पाहिलं तर पंधरा पॉईंट चार आहे, पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर आर ओ ई, ज्याला आपण रिटर्न ऑन इक्विटी म्हणतो, याच्यामुळे आपल्याला समजतं की कंपनीने त्यांच्या शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरून किती प्रमाणामध्ये नफा निर्माण करते. तर तो किती पाहिजे, पंधरा पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त. ॲक्च्युअली पंधराच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट to equity ratio, debt to equity म्हणजे कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला याच्या माध्यमातून समजते. तो किती पाहिजे, तर झिरो पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर झिरो पॉईंट त्रेसष्ट आहे, हा निगेटिव्ह पॉईंट आहे. दुसरा आहे ते म्हणजे इंटरेस्ट कव्हरेज. याच्यामध्ये आपल्याला समजतं कंपनी आपला नफा वापरून व्याज किती प्रमाणामध्ये भरू शकते. तर याचा रेशो आपला पाच किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर पाच पॉईंट सत्त्याऐंशी आहे, त्यामुळे हा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. त्यानंतर पुढचा ते म्हणजे ओ पी एम, ज्याला आपण ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन असं म्हणतो. यामध्ये कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती नफा शिल्लक राहिला ते आपल्याला समजतं. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते आहेत, जसे की रॉ मटेरियल आलं, भाडे खर्च आला, कर्मचाऱ्यांचं वेतन आलं, इलेक्ट्रिसिटी आली, त्यानंतर अदर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आले. हे सगळे एक्सपेन्सेस वजा करता आपल्याला जो नफा हातामध्ये शिल्लक राहतो तो आपल्या याच्या माध्यमातून समजतो. तो किती पाहिजे, तर वीस पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर पंधरा पॉईंट सात आहे, त्यामुळे निगेटिव्ह आहे.
त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी, याच्यामध्ये कंपनीचा जो नफा आहे तो खऱ्या कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो किती पाहिजे? चार किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाच आहे, त्यामुळे पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, याच्यामध्ये कंपनी लास्ट पाच वर्षामध्ये जो फ्री कॅश फ्लो आहे तो कन्सिस्टंटली जनरेट करते आहे की नाही ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो किती पाहिजे? तर तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर पाच आहे, त्यामुळे हा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे ते आपल्याला समजते. त्याचा रेशो दोन पॉईंट सहा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर सात पॉईंट तेहतीस आहे, पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज, म्हणजे प्रमोटर्सने त्यांच्या शेअर्सवरती कर्ज घेतलेलं आहे का ते आपल्याला समजते. तर तो किती पाहिजे? झिरो किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे, झिरोच आहे, हा पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर सी ए जी आर, ज्याला आपण कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट असं म्हणतो, यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो. तो किती पाहिजे? बारा पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पाहिजे तर अकरा पॉईंट आठ आहे, हा निगेटिव्ह आहे. आता ओव्हरऑल रेटिंग पाहता सातशे रेटिंग आलेली आहे, म्हणजे हा स्टॉक ऑरेंज झोनमध्ये जातो आहे. म्हणजेच या स्टॉकवर आपल्याला ऑब्झर्वेशन करावं लागणार आहे, म्हणजे त्यांचा क्वार्टरली परफॉर्मन्स आहे तो आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावा लागणार आहे. आता त्याला फंडामेंटल्स, आता आपण याचं व्हॅल्युएशन देखील चेक करूया. म्हणजे आजच्या डेटला ज्या प्राईसला स्टॉक ट्रेड करतो आहे तो ओव्हर व्हॅल्यूड आहे की अंडर व्हॅल्यूड आहे. तर याच्यासाठी आपण पहिले पाहतो प्राईस टू अर्निंग रेशो, जो आपल्या इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे चौतीस पॉईंट आठ आणि कंपनीचा पी आहे, स्टॉकचा पी आहे चाळीस पॉईंट दोन, तर ठीक आहे, इंडस्ट्री पीच्या जवळपास आहे. इबिट्टा दहाच्या आतमध्ये पाहिजे. इबिट्टा जर पाहिला तर एकवीस पॉईंट दोन आहे, थोडासा निगेटिव्ह पाहायला मिळतो आहे. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो देखील खूप जास्त आहे मित्रांनो, तेरा पॉईंट एक आहे जवळजवळ. आता व्हॅल्युएशन पाहता मित्र व्हॅल्युएशन एवढे काय चांगले दिसत नाही आहेत. व्हॅल्युएशन हाय व्हॅल्युएशन यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत, परंतु ऑरेंज झोनमध्ये असल्या कारणाने हा स्टॉक तुम्हाला तुमच्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे कंपनी येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्स कशा प्रकारे देते आहे तो आपल्याला पाहायचा आहे. जर चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स केला, चांगल्या प्रकारे आकडे आले आणि व्हॅल्युएशनला देखील चांगला मिळाला तर तुम्हाला याच्यामध्ये ट्रेडिंग करायची आहे. तोपर्यंत तुम्हाला यामध्ये कोणत्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट किंवा एंटर करायचं नाही आहे. तर या स्टॉक संदर्भात जी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितली, ज्या पद्धतीने आपण ॲनालिसिस केलं, ते जर तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे त्या बेल बटनवरती प्रेस करा, कारण जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचे अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणतीही व्हिडिओ जी आहे ते तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.